पद्धतीने त्यांचं एक शिबिर चालतं. अशा गोष्टी खरोखर आपल्यासाठी इन्स्पिरे इन्स्पिरेशनल आहेत.
हां, अशा प्रकारच्या ह्या ऑलिम्पियाडमधून म्हणजे त्याचा उद्देश हाच असतो की मुलांमधली जी जिज्ञासा आहे, मुलांमधलं कुतूहल आहे विज्ञानाविषयी, अंतराळशास्त्राविषयी वाढवणं हे या माध्यमातून शक्य होत असतं. तर आपल्या ज्या काही संस्था आहेत, सरकार आहे, वैज्ञानिक समुदाय आहेत, ते आणखी काय काय प्रकारचे असे प्रयत्न करत असतात जेणेकरून यांच्यामधलं, मुलांमधलं, विद्यार्थ्यांमधलं वैज्ञानिक कुतूहल जागृत व्हावं, ते वाढीस लागावं?
म्हणजे ह्या वर्षीच्या ऑलिम्पियाडमध्ये एक आम्ही केलं होतं की विद्यार्थी, सगळे विद्यार्थी आणि संघप्रमुख या सगळ्यांना जी एम आर टीला घेऊन जायचा एक प्लॅन ऑलिम्पियाडमध्ये होता.
अच्छा,
दुर्दैवाने तो झाला नाही, कारण ए एकोणीस वीस तारखेला आपल्याकडे खूप प्रचंड पाऊस पडला मुंबईमध्ये, त्यामुळे घाटामधून एवढ्या विद्यार्थ्यांच्या बसेस घेऊन जाणं हे आम्ही धोका धोका पत्करला नाही.
बरोबर,
पण अशा ऑलिम्पियाडमध्ये सहसा एखाद्या ऑब्झर्वेटरीला भेट हे ठरलं असतं.
हं.
त्याचबरोबर भारतीय विद्यार्थी जे सहभागी होत असतात त्यांना नंतर मग ऑलिम्पियाडनंतर ह्या खगोलशास्त्रामध्येच काम करायचं असेल वगैरे, त्यासाठी आम्ही एन I O सारखे प्रोजेक्ट चालवतो, त्याच्यामध्ये विद्यार्थी आमच्याकडे परत येऊन काही रिसर्च प्रोजेक्ट करू शकतात. सो सतत त्यांचा त्या दृष्टीने खगोलशास्त्राशी संपर्क राहावा आणि त्यांनी खगोलशास्त्रामध्ये राहा यावं असा आमचा प्रयत्न असतो.
बरोबर. हं, हं. आता हे अशा प्रकारचं ऑलिम्पियाड म्हणा किंवा आपण म्हणतो खगोलशास्त्राचा विचार केला.